आयुष कोमकर खून प्रकरणात पुणे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. गुन्हे शाखेचे आयुक्त पंकज देशमुख यांनी पत्रकार परिषद घेत तपासातील प्रगतीबाबत महत्त्वाची माहिती दिली. 5 सप्टेंबर रोजी फायरिंगमध्ये आयुष कोमकर याचा मृत्यू झाला होता. या घटनेचा तपास करताना 6 सप्टेंबर रोजी यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांना अटक केली. त्यानंतर अमन युसुफ पठाण व सुजल राहुल मेरगू यांना पुण्यातून अटक करण्यात आली होती. तर बंडू आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना बुलढाणा जिल्ह्यातून अटक करून पुण्यात आणले आहे. या गुन्ह्यातील 13 आरोपींपैकी 8 जणांना अटक झाली असून 5 आरोपी अजूनही फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. Shivshahi News प्रतिनिधी पारस मुथा, पुणे.
आयुष कोमकर मर्डर केसमध्ये क्राईम ब्रांचने आणि समर्थ पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत 8 आरोपी हे अटक करण्यात आलेले आहे. त्यामध्ये घटना घडल्याच्या दुसऱ्याच दिवशी यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे हे 2 आरोपी अटक करण्यात आले होते आणि त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं होतं आणि त्यांचा PCR सुद्धा घेण्यात आला होता. त्या व्यतिरिक्त काल अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे 2 आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिली जी 2 नावं घेतली मी, यश सिद्धेश्वर पाटील आणि अमित प्रकाश पाटोळे आणि अमन युसुफ पठाण आणि सुजल राहुल मेरगू हे 4 आरोपी त्या गुन्ह्यामध्ये ह्यांचा सक्रिय सहभाग दिसून येत होता. ह्याच्यामध्ये जो मयत व्यक्ती आहे त्याच्यावर फायर करणे, रेकी करणे, टेहळणी करणे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्यांचा सहभाग निष्पन्न होत होता. असे हे 4 आरोपी आपण अरेस्ट केले आहे. त्या व्यतिरिक्त ह्या गुन्ह्यातले जे प्रमुख आरोपी आहे त्यामध्ये बंडू अण्णा आंदेकर, तुषार वाडेकर, स्वराज वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर ह्यांना सुद्धा काल रात्री आपण ताब्यात घेतला आहे आणि आज पहाटे त्यांना पुण्यामध्ये आणून आपण समर्थ पोलीस स्टेशनकडे त्यांना हस्तांतरित केलेलं आहे. नाही, माझं एवढंच निवेदन होतं. झालं.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.